न्याहळोद पेट्रोलपंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यास मारहाण, जीवे ठार मारण्याच्या धमक्या, आरोपींना मोक्का लावा, समस्त आंबेडकरी युवक धुळे शहरच्या वतीने एसपींना निवेदन. धुळे तालुक्यातील बिलाडी येथे राहणारे बौद्ध तरुण चंद्रमणी महेंद्र जाधव वय सव्वीस आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी न्याहळोद येथे इंडियन ऑइल पंपावर कामास असून न्याहळोद येथील सनी कोडी हा देखील न्याहळोद येथील नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर वाळू तस्करी करत असतो. अवैध धंद्यातून मोठ्या प्रमाणात पैसे कमवून न्याहळोद परिसरात गुंडगिरी करीत असल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केला आहे. तर न्याहळोद बिलाडी जाणाऱ्या तरुणीची छेड काढणे, इंडियन ऑइल पंपावर अनेकदा फुकट डिझेल टाकून कर्मचाऱ्यांना दमदाटी करणे असे विविध प्रकार करीत असतो. दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी न्याहळोद येथील इंडियन ऑइल पंपावर काम करणाऱ्या चंद्रमणी महेंद्र जाधव यांना उधार पेट्रोल टाकण्यासाठी हट्ट केला व चंद्रमणी जाधव यांनी उधार पेट्रोल न दिल्याने या ठिकाणी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केली व कॅबिनमध्ये त्यांना डांबून ठेवले. तर चंद्रमणी जाधव यांनी मामा गौतम भिला आहिरे व त्यांचा मुलगा प्रदीप गौतम आहिरे यांना फोन केला व या ठिकाणी घटनास्थळी ते आल्यानंतर त्यांना देखील या ठिकाणी सनी कोडी व किरण पाटील यांनी दमदाटी केली, शिवीगाळ केली, मारहाण केली, चाकूचा वार करीत त्यांना पोटावर, पाठीवर तीक्ष्ण हत्याराने वार करीत या ठिकाणी जखमी केले असून या संदर्भात त्यांना उपचारार्थ धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु या संदर्भात सोनगीर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अद्यापपर्यंत अटक न झाल्यामुळे सदर निवेदन देण्यात आले. तर या निवेदन देतेवेळी या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांनी लागलीच सोनगीर पी आय यांना फोन करून आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले असल्याचे समजते. तर याबाबत संबंधितांवर मोक्का कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी समस्त आंबेडकरी युवक धुळे शहरच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी या ठिकाणी न्याहळोद येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या पेट्रोल पंपावर बिलाडी गावात सोनगीरमध्ये सर.
म्हणजे सोनगीरमध्ये का धुळे तालुक्यामध्ये?
तर त्या त्या ठिकाणी आपल्या बिलाडी गावाचे तरुण अं, त्या पेट्रोल पंपावर काम करतो आणि काम करत असताना एक तिथं सोनू कोळी आणि रवी पाटील म्हणून या तरुणांनी सर त्याला बेदम अशी मारहाण मारहाण केली. त्यांनी त्याच्या काकाला हा तर पेट्रोल टाकण्यावर झालं सर त्यांचं.
कारण काय? मारहाणीचं कारण काय?
तो सांगत होता का पेट्रोल टाक, त्यांनी सांगितलं.
फुकट डिझेल टाकतो साहेब तुम्ही.
आरोपीला अटक, आरोपींना अटक, आरोपींना अटक, आरोपीला मोका, आरोपींना मोका, आरोपींना मोका, आरोपींना अटक, आरोपींना अटक, अटक, आरोपींना अटक, आरोपींना मोका, आरोपींना मोका.
पेट्रोल पंपावर काम करणारे तरुण हे बिलाडी येथील असून दलित समाजाचे असताना सनी कोळी आणि किरण पाटील नामक व्यक्तींनी त्या तरुणाला गेल्या पंधरा दिवसापूर्वी देखील मारहाण केली, परंतु त्याने गावात न सांगता सर्व वेदना सहन केल्या आणि हे वाळू तस्कीर तस्कर असल्याकारणाने दहशत निर्माण करतात आणि या पेट्रोल पंपावर या समाजाच्या लोकांनी राहू नये अशी दडपशाहीच्या माध्यमातून त्यांचं काम केलं. आमची माननीय आदरणीय एस पी साहेबांना एकच विनंती आहे की ज्यावेळेस तरुणांना मारहाण झाली त्यावेळेस त्या तरुणांना बघण्यासाठी देखील कोणी गेलं नाही, पण ज्यावेळेस शंकरांना खरात यांना या सर्व प्रकरणाची माहिती मिळाली आणि त्यांनी बिलाडी गावातील तरुणांना घेऊन दवाखान्यात गेले, दवाखान्यात देखील यांना एक आरोग्य सेवा मिळू नये अशी त्या लोकांची धारणा होती, परंतु शंकरांना खरात आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी एक दबाव आणून या यांना या रुग्णांना वेळीच त्यांच्या उपचारासाठी मदत केली आणि ते देखील आज देखील ते आरोपी मोकाट पद्धतीने फिरतायत आणि अशा आरोपींना आजपर्यंत अटक झाली नाही. रात्री बेरात्री ते गावामध्ये येऊन आजही दहशत माजवत आहेत. तरी माननीय एस पी साहेबांना, अधीक्षक साहेबांना आमची एकच विनंती आहे की अशा गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना ताबडतोब अटक करावी आणि या लोकांना न्याय द्यावा अशी अपेक्षेच्या माध्यमातून आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन देणार आणि त्यांना जर ते कधी दोन दिवसाच्या आत जर अटक झाली नाही तर या समाज बांधवांच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं जन आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्यात येईल.
दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी न्याहळोद येथील इंडियन ऑइल पंपावर एका दलित तरुणाला, चंद्रमणी जाधव या दलित तरुणाला न्याहळोद येथील वाळू तस्कर सनी कोळी व त्याचा सहकारी किरण पाटील याने उधार डिझेल न दिल्याच्या रागातून त्याला जातीवाचक शिवीगाळ केली व त्याला बेदम मारहाण करण्यात आली व पीडित चंद्रमणी जाध जाधवने त्याचे मामा व त्याच्या घरच्यांना बोलवले असता त्याचे मामा गौतम आयरे व त्यांचा मुलगा प्रदीप आयरे याला देखील आरोपी सनी कोळी व प्रदीप पाटील यांनी चाकूने वार करत त्यांना गंभीर दुखापत करण्यात आलेली आहे. या संदर्भात सव्वीस पाच रोजी सोनगीर पोलीस स्टेशनला आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, परंतु त्या आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही आहे. हे आरोपी अजूनही वाळूची तस्करी रोज करत आहे आणि त्या वाळू तस्करीचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट करत आहेत. दोन नंबरचे धंदे अशा प्रकारचे ते पोस्ट व्हायरल करत आहेत. आमची या ठिकाणी अधीक्षक साहेबांना विनंती आहे की या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि अशा सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी व पीडितांना न्याय देण्यात यावा. जय हिंद.